लोकसभा निवडणुकीत देशात एनडीएला पूर्ण बहुमत मिळालंय. इंडिया आघाडीने विरोधी बाकावर बसण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे येत्या 2-3 दिवसात एनडीएची केंद्रात सत्ता स्थापन होईल. पण त्याआधी मंत्रिपद कोणाकोणाला मिळणार याच्या चर्चांना उधाण आलंय. त्यात शिंदेंच्या शिवसेनेचाही समावेश आहे. महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या 15 पैकी 7 जागा निवडून आल्या आहेत. शिवसेना एनडीएतील घटक पक्ष असल्यामुळे त्यांना 2 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. तशा हालचालीही सुरू झाल्याची माहिती आहे. केंद्रीय मंत्रिमंडळात शिंदे गटाच्या 2 खासदारांना संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांना तातडीने मुंबईला बोलावून घेतलंय. मावळचे खासदार श्रीरंग बारणे आणि हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता आहे. प्रतापराव जाधवही मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत. प्रतापराव जाधव सिनियर नेते आहेत, तर श्रीरंग बारणे यांनी 3 वेळा खासदारकीच्या निवडणुकीत विजय मिळवलाय. श्रीरंग बारणे यांची संसदेतील कामगिरी आणि विजयाची हॅट्रिक मंत्रिपदाच्या हक्कासाठी पुरेशी आहे. मावळ लोकसभेत सलग तिसरा विजय आणि शिवसेनेची पारंपरिक जागा राखल्याने बारणे केंद्रीय मंत्रिपदासाठी शिवसेनेत प्रमुख दावेदार आहेत. यासह एकनाथ शिंदे यांच्या सोबत असलेले घनिष्ठ संबंध आणि त्यांच्या बंडाला दिलेली साथ यामुळे अप्पा बारणे केंद्रात मंत्री बनणारच असा विश्वास बारणेंच्या कार्यकर्त्यांना आहे. त्यामुळे मावळच्या जनतेचे केंद्रीय मंत्रिपदाचं स्वप्न यंदा पूर्ण होईल असं चित्र दिसतंय. दरम्यान 2014 मध्ये शिवसेनेचे 18 खासदार होते. मात्र आता शिवसेनेत फूट पडली आहे. एनडीए सोबत असलेल्या शिवसेनेला केवळ 7 जागा मिळाल्या आहेत. 18 खासदार असताना शिवसेनेला जवळपास 2 कॅबिनेट मंत्रिपदे मिळाली होती. मात्र यावेळी एकनाथ शिंदेंना किती मंत्रिपदं मिळतात याकडे राज्याचं लक्ष लागलंय.